नाशिकमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी मालवणच्या पुतळा दुर्घटनेच्या विरोधात निषेध आंदोलन केलेलं असतानाच सत्ताधारी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही या संदर्भात निषेध नोंदवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा सत्र न्यायालयाच्या समोर असलेल्या शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर घोषणा देत मालवणच्या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला.
युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्याविषयी जी काही घडलेली घटना आहे, ज्यांनी महाराष्ट्र घडवला, स्वराज्य घडवलं, ज्यांनी हा देश घडवला, त्यांचा पुतळा निकृष्ट दर्जाचा त्या ठिकाणी निर्माण केला गेला आणि ज्यांनी कोणी तो केला त्याच्याविषयी संपूर्ण म-, मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्रीयन माणसाच्या मनामध्ये त्यांच्याविषयी राग आहे आणि हा राग व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आपण विचारताय की सत्ता आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अशा दहा सत्ता आम्ही ओवाळून टाकू, कारण छत्रपती शिवाजी महाराज हा विषय काही सत्तेचा नाही तर हा आमच्या आस्थेचा विषय आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये सहभाग घेताना त्रुटी तयार ठेवलेल्या आहेत त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे. फास्ट कार ट्रॅक कोर्टामध्ये त्यांच्यावरती खटला चालवून त्यांना जबर शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करतोय. तसेच शासनाकडे सुद्धा मागणी करतो आम्ही की त्याच ठिकाणी अत्यंत भव्य दिव्य असा एक चांगल्या क्वालिटीचा पुतळा त्या ठिकाणी निर्माण शासनाने तातडीने करावा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी.
यावेळी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, Nashik.